द्वारका सोडून म्हणजे किती काळासाठी?
कायमच.
कायमच? का का जायचंय आपण? अहो सुंदर आहे आपली द्वारका, मग हा भरलेला संसार सोडून कुठे जायचंय?
लोहदंड क्षेत्रात.
नको, क्षमा करा, परंतु हे असं अस्थिर आयुष्य नको आता. आपण मथुरा सोडून इथे आलो, ही द्वारका वसवली, आणि तुम्ही आता पुन्हा ही द्वारका सोडायला सांगताय? कशाला? आपण द्वारकेतच राहूया ना. आपला संसार आहे इथे,
संपूर्ण विश्वाचा संसार करतो आपण,
म्हणून द्वारकेला विसरून जाऊ? मी ह्या द्वारकेत जेव्हा पहिलं पाऊल टाकलं होतं ना, तेव्हाच या द्वारकेला आपलं मानलं होतं मी. इथली सुखदुःख आपली मानली होती,
म्हणजे तू नाही येणार?
आणि तुम्हालाही नाही जाऊ देणार.